नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनेलमध्ये गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. उत्तुंग टॉवर सिरीजमधील Capital Gate टॉवर अबुधाबीच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. Capital Gate टॉवर आपण पाहिला, त्याच्यात 33 मीटर एका बाजूला झुकाव आहे आणि 18व्या मजल्यापासून ते वरच्या 36व्या मजल्यापर्यंत दोन डायाग्रीड आहेत. एक आतली डायाग्रीड आणि एक बाहेरची डायाग्रीड. या दोन्ही डायाग्रीडचा आकार अंड्यासारखा त्रिमिती वक्राकृती आहे. आता हा आकार का घेतला असेल हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर उत्तर सोपं आहे. अहो, अंड हे एक अतिशय मजबूत असं स्ट्रक्चर आहे. तुम्हाला खोटं वाटतं तर मी सांगतो की साधारण 170 अंडी बाजूबाजूला ठेवल्यात आणि त्याच्यावरती एक प्लॅटफॉर्म बसवला तर तो प्लॅटफॉर्म किती वजन झेलू शकेल असं तुम्हाला वाटतं? 170 अंडी एकंदरीत 450 किलो वजन सहन करू शकतात. याचा अर्थ काय, एक अंड 2.5 किलोचं वजन सहन करू शकतं, त्याच्यानंतरच ते तुटतं. बरं, या अंड्याचं तुम्ही स्ट्रक्चर आतलं बघितलं तर कळेल, एक अंड्यात 50 ग्रॅमचं साधारण आत मटेरियल असतं आणि अंड्याच्या वॉलचं वजन किती, तर फक्त 3 ग्रॅम. म्हणजे 3 ग्रॅम अंड हे आतल्या 50 ग्रॅम लिक्विडला सपोर्ट करतं आणि वरून 2.5 किलोचं वजन आलं तरी ते लिलया पेलून धरतं. म्हणजे याचा अर्थ शेल किती कामाची आहे. तर यामुळेच 20 मिलीमीटर जाडीची डायाग्रीड आत आणि बाहेर ठेवलेली. आता तुम्ही म्हणाल की डायाग्रीड ठेवली आणि ते वजनही घेतं, पण नेमकं डायाग्रीड म्हणजे काय? तर डायाग्रीड म्हणजे चौकोनी उभे शंकरपाळे असे जर तुम्ही एकमेकांना जोडून ठेवले तर त्यांनी जी उभ्या आडव्या तिरप्या बीम्सची अशी जी रचना होते त्याला डायाग्रीड म्हणतात. साधारण स्लॅबपेक्षा, बीम कॉलम स्लॅबपेक्षा डायाग्रीड ही निदान 10 पट मजबूत असते आणि ती वक्राकार असल्यामुळे शेल आकाराचा त्याला फायदा मिळतो. विचार करा, 18 ते 36 म्हणजे टोटल 18 स्लॅब्सचं वजन, त्यावरील माणसं, त्यावरील इक्विपमेंट, त्यावरील इतर फर्निचर, हे सगळं वजन आतली आणि बाहेरची अशा या दोन डायाग्रीड स्वतःवर पेलून धरतात आणि मधल्या कोअरकडे ते व्यवस्थितरित्या हस्तांतरित करतात. तर डायाग्रीड आणि शेल याचं हे कॉम्बिनेशन इतकं भारी आहे आणि वर दिसायला ते अप्रतिम दिसतं.
बरं, डिझायनरसाठी मात्र ही डोकेदुखी आहे, कॉन्ट्रॅक्टरसाठी, बिल्डरसाठी ही फार मोठी डोकेदुखी आहे, कारण बाहेरच्या डायग्रीडमध्ये एकंदर 702 पॅनेल्स आहेत, आतल्या डायग्रीडमध्ये 102 पॅनेल्स आहेत. आणि हे त्रिमिती असल्यामुळे काय होतंय, प्रत्येक डायग्रीडचा आकार हा युनिक आहे, वेगळा आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक डायग्रीडला नंबर द्यावा लागेल, तो नीट जोडता आला पाहिजे. तसंच प्रत्येक जॉईंट हा पण वेगळा राहणार, म्हणजे 702 अधिक 102 हे जॉईंट सुद्धा वेगळे. आणि तेही कुठे, तर जमिनीपासून 162 मीटर उंचीवरती ते तुम्हाला जोडायचे आहेत. आणि डायाग्रीडचं मेन मटेरियल काय राहणार, सपोर्ट तर त्याचा स्टीलमध्ये राहील, परंतु आवरण काचेचं राहील आणि ही काच डबल लेअरमध्ये राहील. दोन काचेचे लेयर्स, त्याच्यामध्ये थोडी जागा ठेवून ते राहील. याचं कारण आतली उष्णता, बाहेरची उष्णता आत जाणार नाही आणि एअर कंडिशनिंग वरती लोड कमी राहील. बरं, एक डायाग्रीड ही 8 बाय 8 मीटरची आहे. विचार करा की क्रेननी किंवा तत्सम साधनांनी ही 8 बाय 8ची ग्रीड 162 मीटर पर्यंत उंचीवर न्यायची आहे, नीट लावायची आहे. तर हे सगळं शक्य आहे ते मॉडर्न टेक्नॉलॉजीमुळे, डिझायनरच्या दूरदृष्टीमुळे. बरं, या कॅपिटल गेट टॉवरची उभारणी सुरू झाली 2007 साली आणि अशा या कॅपिटल गेट टॉवरचा पाया रचताना फार काळजी घ्यावी लागली. अहो, एरवी सगळ्या बिल्डिंगच्या पाईल्स या दाबात असतात, परंतु इथे अर्ध्या पाईल्स या नंतर ताण घेतात. 490 पाईल्स पैकी अर्ध्या पाईल्स पूर्वेकडे आणि अर्ध्या पाईल्स पश्चिमेकडे. पश्चिमेकडच्या पाईल्स आहेत त्या कायम दाबात राहणार, त्या 2 मीटर व्यासाच्या 20 ते 30 मीटर खोल आहेत. पण पूर्वेकडच्या पाईल्स या 30 मीटर खोल आणि बिल्डिंग बांधताना, टॉवर बांधताना त्या दाबात आहेत, पण टॉवर पूर्ण झाल्यानंतर त्यांच्यावर ताण येणार. तर असं हे युनिक Foundation आहे की ज्याच्यात पाईल्स या अर्ध्या दाबाखाली आहेत आणि अर्ध्या ताणाखाली आहेत, आणि हे असं असल्याशिवाय बिल्डिंग स्टेबल राहूच शकत नाही. तर ही बिल्डिंग मजबूतीने उभी राहते याचं कारण याचा पाया आहे. बरं, आता यातील जे इतर भाग आहेत ते पण मजेशीर आहेत की यात एक 18व्या मजल्यावर हयात हॉटेल आहे आणि आतली आणि बाहेरची डायाग्रीड ही जिथे कोअरला जोडते तिथून वरती एक फनेल सारखा आकार आकाशापर्यंत मोकळा आहे. तुम्ही जर हयात हॉटेलच्या फॉयरमध्ये गेलात आणि रिसेप्शनला तिथून वर बघितलं तर तुम्हाला एक उंच पोकळी दिसेल आणि त्या व्ह्यूनी तुम्ही स्तब्ध व्हाल. अहो, इतकं उत्तम आहे हा नजारा की यासाठीच तुम्ही बघा 2-3 सिनेमात हा भाग घेतलेला आहे. टायगर जिंदा है सलमान खानचा आणि रेस 3 याच्यातही या हयात हॉटेल आणि कॅपिटल गेट टॉवरचं शूटिंग घेतलेलं आहे. बरं, हे सगळं कमी आहे की काय म्हणून एक मजेदार गोष्ट शेवटी घडली. बिल्डिंग तयार होताना, रादर बिल्डिंग पूर्ण होताना शेख खलिफा यांनी एक विचित्र अट टाकली. त्यांनी डिझायनरला सांगितलं की अहो, माझं हेलिकॉप्टर या बिल्डिंगच्या गच्चीवर उतरेल यासाठी तुम्ही एक हेलिपॅड तयार करा. आता दिसायला तर ते सोपं वाटतं, त्यात काय एक फ्लोअरच तर आहे, ती मजबूत केली की झालं, त्याच्यावर हेलिकॉप्टर येऊन उतरणार. पण तसं नसतं मंडळी. 165 मीटर उंचीवर वाऱ्याचा झोत, तोही अबुधाबीला एवढा मोठा असतो की हेलिकॉप्टर लँडिंग करताना त्या वाऱ्यामुळे ते हेलिकॉप्टर सरकू शकतं, अपघात होऊ शकतो आणि प्रसंगी त्यातील लोकांचा जीवही जाऊ शकतो. म्हणून आधी हे डिझायनर हेलिपॅड डिझाईन करायला नाखुश होते. पण आता शेख खलिफाची आज्ञा, मग काहीतरी तोडगा तर काढावा लागणार ना, आणि तोडगा निघालाही अगदी सोपा. काय केलं, हेलिपॅड म्हणजे हेलिकॉप्टर ज्याच्यावरती लँड होणार ती जमीन त्यांनी 2 मीटर आतमध्ये घेतली. म्हणजेच पॅरापेट 2 मीटर वर घेतली किंवा आतली लँडिंगची जी फ्लोअर आहे ती 2 मीटर खोल घेतली. त्यामुळे वाऱ्याचा झोत जो आहे तो हेलिकॉप्टर उतरताना आडवा येणार नाही, मध्ये येणार नाही आणि हेलिकॉप्टर साईडला किंवा असं वेडं वाकडं हलणार नाही. म्हणजेच हेलिकॉप्टरचं लँडिंग अगदी स्मूथली होईल. ही काळजी घेतल्यानंतर सगळ्या डिझायनर्स आणि कॉन्ट्रॅक्टर्सनी एक सुटकेचा निश्वास टाकला. तर अशी ही कॅपिटल गेट टॉवरची बिल्डिंग इतकी युनिक आहे आणि इतकी वेगळी आहे आणि त्यात त्याला कितीतरी अवॉर्ड्स मिळाले की पर्यावरण प्रेमी, त्यानंतर सिग्नेचर स्ट्रक्चर, त्यानंतर कमीत कमी मटेरियल, कमीत कमी ऊर्जा वापरणारं, अशा या सगळ्या क्रायटेरियावरती ही बिल्डिंग तावून सुलाखून उतरली आहे. त्यामुळे याला इंटरनॅशनल अवॉर्ड्स न मिळाले तरच नवल. आणि हो, तुम्हीही या बिल्डिंगमध्ये जाऊन हयात बिल्डिंग, हयात हॉटेलला भेट द्यायला विसरू नका. आता तुम्ही म्हणाल याची किंमत किती, तर फार नाही, 350 मिलियन US डॉलरमध्ये ही बिल्डिंग बांधण्यात आली. आणि कॉन्क्रीट किती लागलं, 15,000 मीटर क्यूब आणि स्टील 2 आयफेल टॉवर इतकं, 10,000 टन, जास्त नाही. म्हणजे आता तुमच्या लक्षात येईल की या बिल्डिंगचा आवाका कसा आहे. आणि ही बिल्डिंग तुम्ही बाहेरून तर बघून खुश व्हालच, आतमध्ये राहून सुद्धा त्याहून खुश व्हाल. मग जाताय ना खुश व्हायला बिल्डिंगमध्ये? आणि हो, हे सगळं करताना आमचं चॅनेल विसरू नका, गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर तुम्ही करणारच आहात, आम्हाला माहिती आहे आता.